मोटार सायकल चोरास अटक. Police station city Kotwali Akola DB पथकाने मोटार सायकल चोराला अटक करून त्याचेकडून एकूण 4 चोरीच्या मोटारसायकली हस्तगत केल्या. आरोपी इस्तियार खान इलियास खान, राहणार फिरदोस कॉलनी, Akola यास अटक करून त्याचेकडून चोरी गेलेल्या 4 मोटरसायकली एकूण 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग Akola सतीश कुलकर्णी यांचे मार्गदर्शनात police station city Kotwali Akola चे पोलीस निरीक्षक संजय गवई, डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेंद्र बहादूरकर, अश्विन शिरसाट, अजय भटकर, ख्वाजा शेख, किशोर येऊल, निलेश बुंदे, शैलेश घुगे यांनी केली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस अंमलदार अश्विन शिरसाट करीत आहेत.
अशीच नवनवीन माहिती आणि व्हिडिओसाठी BAnews24 चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. धन्यवाद.